निवडणूक होताच अभिजीत पाटलांनी लावला कामाचा सपाटा. उपमुख्यमंत्री फडणवीस यांची भेट घेऊन केली शेतकऱ्यांच्या हितासाठी मागणी. लोकसभा निवडणुकीत भाजपला विठ्ठलचे चेअरमन अभिजीत पाटील यांनी साथ दिली होती. त्यामुळे या सत्तेचा उपयोग जनतेच्या विकासासाठी आणि विठ्ठलच्या सभासदासाठी करण्याबाबतची भूमिका घेत शासन दरबारी विविध प्रश्न मांडण्यासाठी सुरुवात केली आहे. याचाच एक भाग म्हणून पिण्याचे पाणी सोडून भीमा नदीकाठचा वीज पुरवठा किमान आठ तास करण्यात यावा ही पहिलीच मागणी करताच त्यावर तात्काळ दखल घेत वीज पुरवठा आठ तास करण्याच्या सूचना दिल्या आहेत. मुंबई येथे राज्याचे उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांची श्री विठ्ठल सहकारी साखर कारखान्याचे चेअरमन अभिजीत पाटील यांनी भेट घेऊन वरील मागणीचे निवेदन देण्यात आले होते. याची दखल घेतल्याचे दखल घेतले असल्याचे दिसून आले. राज्यामध्ये गतवर्षी पाऊसमान अत्यल्प झाला आहे. सध्या उन्हाची तीव्रता पाहता शेतकऱ्यांच्या व जनावरांच्या पिण्याचा पाण्याचा प्रश्न गंभीर प्रश्न निर्माण झालेला आहे. शेतकरी अहोरात्र मेहनत करून पिके जगवण्याचा विचार करीत असून अशा तीव्र उन्हाळ्यामध्ये पिकांना पाण्याची नितांत गरज आहे. सध्या भीमा नदीकाठचा वीज पुरवठा दोनच तास असल्यामुळे पिकांना पाणी देताना अडचण निर्माण होत आहेत. त्यामुळे शेतीतील उभे पिके करपू लागल्याचे दिसत आहे. त्यामुळे लागवडीचा खर्चही निघत नसल्यामुळे बळीराजा आर्थिक अडचणीत सापडलेला आहे. भीमा नदीकाठच्या गावामधील शेतकऱ्यांची पाईपलाईन या नदीपासून पंधरा ते वीस हजार फूट अंतरावर असल्यामुळे कमी वेळेत पाणी पुरवठा होत नसल्यामुळे जनावरांस पिण्यासाठी पाणी मिळत नाही. जर हा विद्युत पुरवठा दोन तासाऐवजी आठ तास सुरू ठेवल्यास जनावरांच्या पिण्याच्या पाण्याचाही सो पाण्याचीही सोय होईल. सदर वीज पुरवठ्याची वेळ वाढवण्याबाबत वारंवार शेतकऱ्यांकडून मागणी होत होती. त्यामुळे श्री विठ्ठल सहकारी साखर कारखान्याचे चेअरमन अभिजीत पाटील यांनी राज्याचे उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांची मुंबई येथे भेट घेऊन पत्राद्वारे मागणी केली असता त्यावर संबंधितांना आदेश देऊन लवकरच तोडगा काढण्याचे आश्वासन दिले आहे. त्यामुळे हा वीज पुरवठा मंगळवारपासून सुरू होणार आहे. त्यामुळे शेतकऱ्याची अडचण आता दूर होणार आहे. यावर्षी पाऊस चांगला आहे. नदीत आलेले पाणी किमान दोन महिने पुरेल, पण लाईट नसेल तर पाणी असून काय उपयोग फायदा.